नमस्कार मंडळी, हे पहा आता वासरं आम्हाला चरण्यासाठी न्यायचे, तुमच्या राणीला, छोटीला, सोनीला. आता वरती डोंगरावरती बांधायचे. दिवसभर हे त्यांचं रुटीन चालूच असतं कामाचं. राणी चरायला जायचं ना, जायची चरायला. छोटी चल.
हट.
हं? चला तर मंडळी वरती डोंगरावरती पहा कसा पूर्ण चढ आहे. पाय दुखत्या जाऊन जाऊन, मग काय आता करावंच लागते. चला आणि चला चला तर मग पुढं दाव गुतवलं का? चला पटपट पटपट चल राणी चल. फायनली आपण डोंगरावरती पोहोचलो. हा आता एवढा चढ चढून आलोय, आता यांना बांधायचं. चल छोटे चल, फुटून जातील आपल्याला परत माझ्या जेवढ्या देखील नाही राहायच्या, त्यांच्या बोजानी लगेच फुटून जाते. दादा पाहू दे कुठे पाऊस किती थोड्या सरकी मोकळी. त्यांना बांधूनच टाकावं लागत, नाही तर त्या तिकडे रोडला जातात पळत, कोणाच्या डोंगरावर कोणाच्या मालात. मोकळे एकट्या तर थांबत नाहीत ना. आपण जर असल्या मग आपण लक्ष ठेवतो. तसं मग आता मला घरी काम असतं, सकाळ सकाळ त्यांच्या पोटा पाण्याचं पण पाहावं लागतं. जसं आपल्याला खायला लागतं तसं त्यांना पण खायला लागतं. इथं मकाचं वावर नीट करायची ना, त्याच्यामुळे लवकर नीट होईल म्हणलं मग ते गबाळ ते सगळं जाईन निघून. तसं लवकर नीट व्हायचं नाही, गवत जास्त होतं ना मकामध्ये, फवारणी नव्हती केली. चला चला आता ते परत तिकडे गेल्या. पहा तुम्हाला अधूनमधून मोराचा पण आवाज येईल. आता बंद झाला मोर कोकायचा, थोडा आवाज येईल. इकडे भरपूर मोर आहे.
बोल ना.
पहा मंडळी, तुम्हाला ना आता मोर दाखवत होते, त्याच्यामुळे काही बोलले नाही. तुम्हाला मोर कसा वाटला? पहा पक्ष पक्ष्यांचा किलबिलाट कसा आहे, किती मस्त वाटतं सकाळ सकाळचं वातावरण. तिथे आमच्या डोंगरावर भरपूर पक्षी आहेत आणि झाडं पण भरपूर आहेत तिथं सीताफळाची बी. हे पहा, यांना पण सीताफळ लागत, काही गळून गेली. भरपूर मोठं असं झाड आहे, वरती सीताफळ आहे. किती फ्रेश वाटतं सकाळ सकाळ वातावरण. पहा किती भारी आहे निसर्ग. पक्ष्यांना पण मोकळं खेळता येतं, प्राण्यांना सगळ्यांना मोकळं.
गी आली.
पहा आमची गिया पण आली. गियाला पण असं मागच लागतं है ना गिया? चल, काय करते तर? हम्म बांधले मी आता हांबाला. कम चल, फास्ट ये, चल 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 चल. काय करते तू? तू हम्म तिकडे काय करत होती? काय पाहत होती? मोर? तुला मोर धरायचा होता काय? हा, मोर धरायचा होता? धरला का मोर? मग तिला मोर, मोराचा आवाज आल्यामुळे ती तिकडे पाहत होती. मोराचा मोर पाहण्यासाठी मोराच्या मागे पळाल्यात त्या. कुठं ससे असले सशांच्या मागे पळात्यात, पण त्यांच्या काय ससा. गिया कशी मोराला बघती बघा, पहा कशी करते मोरासाठी. पहा हाय का गिया मोर? आता तुला मोर धरायची, मोर लांब आहे, इकडे झाडाच्या पलीकडे मोर. दादा इकडे बरं, झाडाच्या पशी पुढे होतो थोडा. पहा बरं मोर कसा नाचतोय, लांब आहे जवळ नाही पण पहा कसा नाचतोय भारी. दिसतो का इथून? पुढे बरं थोडा झाड त्याच्यामुळे.
मला तर काही दिसाना.
हे पहा मंडळी, मी सरपण घेते. हे सरपण नाही का खूप पेटतं, पावसाला ओलं झालं तरी चूल पेटते. आता ना मला चूल पेटायची ते, कारण चुलीवर पाणी ठेवायचे. आता सकाळचं लाईट नाही पाणी तापायला, आता चूल पेटवायची. मी चूल पेटवतो म्हणून तुम्हाला दाखवते कशी पेटते चूल फास्ट या सरपणाने. चला तर मग घरी. पहा किती घसरगुंडीचा रस्ता आहे, पडलं तर डायरेक्ट तोंडावरतीच पडू.
मोर एवढं.
चूल पेटवलं.
हे सरपण आहे ना वाळतं तेव्हा, पाणी किती धरलं ना तरी पण वाळतं आणि चूल पण पेटते तेव्हा. दुसरं सरपण पाणी घेतं जास्त, त्याच्यामुळे चूल पेटत नाही. एक पाण्यासाठी चूल पेटवायची. पाहतं वारं सुटले भरपूर, त्याच्यामुळं माचीस पेटा ना वाऱ्याने. वारं असल्यामुळे वारं लागते नाही तर भरपूर. पाय सरपणांना भिजलं ना पावसाने तरी पण यांनी चूल पेटते, जास्त टाईम नाही लागत चूल पेटायला. तर दुसरं सरपणांना पाणी घेतं खूप आणि पेटतं पण नाही. दादाने ना झाडाचा नारळ काढलाय आणि इथेच टाकलाय, हो पाणी पण आहे त्याच्यामध्ये. फोडावं लागेल ना आता दादाला खायला. तर मग आता मी पातीला आणते त्याच्यावर मांडायला. आता पातीला मांडून पाणी ठेवते. मी दादाला दिला पाणी तापण आंघोळीला शाळेत जायला उशीर नाही व्हायचा. हे पहा मंडळी, कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? Bye bye.